तर मित्रांनो, उद्या आहे चौधरवाडीचे भव्य आणि दिव्य असे मैदान. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित करण्यात येते. मैदानाला 35 वर्षाची जुनी परंपरा लाभल्यामुळे इथं नक्की तुम्हाला 700 गाडीची नोंद दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानासाठी तुम्हाला मी काही संभाव्य पैरे आज सांगणार आहे. तर चला एक एक करून सगळे पैरे बघूया.
नंबर 1, मोठ्या मैदानाचं मोठ्या वस्ताद रायफल 8181 आणि त्याच्यासोबत सप्त हिंद केसरी भारत तुम्हाला उद्याच्या मैदानात पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, जर चेंज झाला तर नॉर्मलचा चेंज होणार. भारत आणि रायनाची घरची गाडी सुद्धा तुम्हाला या मैदानात दिसू शकते. त्याच्यानंतर दुसरा पैरा जो मित्रांनो तुम्हाला जुळून येऊ शकते तो म्हणजेच मानघरकरांचा वादळ आणि चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरा पैरा जो जुळून येऊ शकते तो म्हणजेच विठ्ठल बुतकर यांचा दिवाण्या आणि मित्रांनो मत्ता हिंद केसरी भारतच्या दावणीतला रैना. मित्रांनो, काही दिवसापासून दिवाण्याची तब्येत जी आहे ते खराब आहे, त्यामुळे मित्रांनो दिवाण्याचा पैरा आपल्याला फिक्स सांगता येणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतरचा पैरा आहे मित्रांनो शेवाळ्यापांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन तुम्हाला पळताना दिसू शकते. हा पैरा मित्रांनो जवळजवळ 70% फिक्स आहे. त्याच्यानंतरचा पैरा जो आहे मित्रांनो चालू सीझनचा बादशाह म्हणजेच साई, साईसोबत तुम्हाला भोंगा डॉन दिसू शकते मित्रांनो. आणि जर काही चेंज झाला तर नॉर्मलचा चेंज होणार. साईसोबत तुम्हाला विठ्ठल बुतकरांचा तेजा दिसू शकते. भोंगासोबत मित्रांनो तुम्हाला वेगळा कोणता पायरा दिसू शकते. त्याच्यानंतर आहे मित्रांनो उर्मिला माणिकशेर गायकवाड यांचा अर्जुन आणि तुम्हाला स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जासोबत पळताना दिसू शकते. मित्रांनो, काही चेंज झाला तर नॉर्मलचा चेंज होणार, म्हणजेच उर्मिलाताई गायकवाड यांची घरची गाडी तुम्हाला पळताना दिसू शकते. त्याच्यानंतरचा जो पैरा आहे मित्रांनो तो म्हणजेच विठ्ठल बुतकर यांचा तेजा आणि त्याच्यासोबत तुम्हाला शाकीरभाई पठाण छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या दिसू शकते. मित्रांनो, पैरे सगळे संभाव्य पैरे आहेत. जर तुम्हाला खरे पैरे माहिती करून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे. त्याच्यानंतरचा जो पैरा आहे मित्रांनो तो म्हणजेच घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत तुम्हाला कंदूरकरांचा राजा पळताना दिसणार आहे. आता हा पैरा पण काही 100% फिक्स नाही मित्रांनो. या पैऱ्यात जर बदल झाला तर असा बदल होणार की जो कंदूरचा राजा आहे तो तुम्हाला अर्जुन सोबत पळताना दिसणार, म्हणजेच घरची गाडी. आणि राहिला विषय मित्रांनो घोटकरांचा सर्जाचा, तर सर्जाचा तुम्हाला वेगळा कोणता पायरा दिसू शकते. त्याच्यानंतरचा जो पैरा आहे मित्रांनो तो म्हणजे चालू सीझनमध्ये धमाकूळ घातणारा व्हाईट गोल्ड चिकिया. व्हाईट गोल्ड चिकियासोबत तुम्हाला अडवली कल्याण राहुलभाई पाटील mathur 1001 तुम्हाला दिसणार आहे. आणि हा पायरा मित्रांनो जवळपास 80% फिक्स आहे. आणि खूप दिवसापासून चिक्याचा जो मालक आहे मित्रांनो त्यांची इच्छा आहे की चिक्या जो आहे mathur 1001 सोबत पडला पाहिजे. तर मित्रांनो या मैदानासाठी त्यांचा पायरा फिक्स झालेला आहे असं वाटत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ता विषय राहिला आपल्या बकेडांचा, तर बकेडांचा पायरा सांगणं खूपच अवघड आहे मित्रांनो, कारण मामा जे नियोजन करतात ते कोणालाच कळत नाही मित्रांनो. शांतपणे एकदम नियोजन करता मामा आणि कार्यक्रम करतात. तर मित्रांनो bakasur च्या पायऱ्यासाठी वाट बघा, नक्कीच तुम्हाला अपडेट देणार. मीच काय मित्रांनो पुन्हा यूट्यूबवरती bakasur चा पायरा तुम्हाला कोणीच सांगणार नाही, तुम्ही चेक करून घ्या, वाटल्यास फिक्स नाही सांगणार. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण.